नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलोय आपण चोराडे चोराडे फाटीवर. मित्रांनो, मला वाटतं परवा दिवशी मैदान झालं आणि त्या मैदानात एक वासरू पाहिलं. त्या वासराची चर्चा मित्रांनो इतकी झाली की महाराष्ट्रभर त्याची चर्चा आहे. पण आजपर्यंत मित्रांनो आपण मोठ्या बैलाला वायदी दिलेली बघितली किंवा वायदी देतो म्हणलेलं बघितलंय, परंतु हे वासरू असं आहे की चौदा महिन्यात वासरू आहे आणि ह्या बैलवर ह्याला म्हणते की वायदी देतो पण वासरू द्या. म्हणजे एवढं वासरू डेंजर आहे मित्रांनो की त्याला किती पळावून किती नाही. अगदी निंबाळकर सरांचा सुंदरच मित्रांनो दुसरा आणि गट क्रमांक मला वाटतंय तेवीस मध्ये आणि सेमी किती?
तेवीस चार.
सेमी चार. आणि कुठलं मैदान ते मैदान कुठलं होतं?
चोराडचं.
चोराडचं मैदान.
हम्म.
पण कशा निमित्त होते?
भरना देवाची यात्रेनिमित्त.
हा, आता झालेलं मित्रांनो एक दोन दिवसापूर्वीचं मैदान आणि खूप छान वासरू पाहिलं की मित्रांनो. आणि त्याच सेमीत ही पण वासरू मित्रांनो म्हणजे म्हणजे भावभावाची जोडी असल्यासारखी एका सेमीत एक चार नंबरचा असावा, एक सहा नंबरचा असावा, दोन्ही पण छान वासरू पळते ती मित्रांनो.
हा.
आणि आज त्यांची मुलाखत घ्यावी म्हटलं, कारण कसं होतं ती वासरू आहे ती मित्रांनो भविष्यातला स्टार आहे तर आहे, म्हणजे एवढं पळते वासरू त्याला किती पळावती कळना. आणि बैलवाल म्हणते ती वायदी देतो पण वासरू द्या, म्हणजे इथपर्यंत ह्याचा प्रवास आहे मित्रांनो. वासरू जर बघितलं तर त्याची मूर्ती खूप लहान आहे मित्रांनो, पण पळताना बघितलं तर तुम्ही चोराड्याच्या मैदानातला तेवीस गट आणि सेमी चार बघू शकता मित्रांनो. तर नमस्कार, कुठलं कुठनं घेतलंय वासरू काय?
नमस्कार. इज्जत कडून आणले खालनं.
जतकडू.
हा, तो घरच्याच गायचा खोंड आहे.
आणि तो घरच्या घ्यायचा.
घरच्या गायचा.
पण हे वासरू लंपीत गावलं
पूर्ण हो, लंपीत.
काय झालं?
लंपी म्हणजे अं, कुठं गेलं नाही काय नाही, अचानकच गांधी आल्या सकाळच्या.
हम्म.
डॉक्टरांना बोलवलं तर एक दोन डॉक्टर झालं, त्याच्यानंतर दुसरं डॉक्टर आम्ही चालू केलं, पण शेवटच्या स्टेपला गेलो होतो वासरू.
हम्म.
अठरा तासाची गॅरंटी दिली ती वासराची.
अठरा तास.
अठरा तास.
बर.
डॉक्टर बोला अठरा तास जगलं तर ठीक, नाही तर मग अवघड आहे.
बर.
त्याच्यानंतर खाडे डॉक्टर म्हणून आहे सरकारी, चोराडातच आहेत, नितीन खाडे, त्यांना बोलावलं, त्यांनी वाचवलं वासरू.
हम्म. बघा मित्रांनो, म्हणजे अं, त्याला म्हणजे ते वेळ आली पण काय नव्हतं एक प्रकारे.
हा, नरड नरड वगैरे वाजायला लागलेलं वासराचं, पूर्ण शेवटच्या स्टेपला होतो वासरू.
हम्म. तुम्ही म्हणजे प्रयत्न सोडून द्यायचे प्रयत्न.
नाही नाही, हा म्हणजे आम्हाला पण वाटत होतं अवघड आहे, पण डॉक्टर अगदी देवाप्रमाणे एक नंबर डॉक्टर आम्हाला लागलं. ते
मग आता मग किती महिन्याचा वासरू आहे?
तो चौदा महिन्याचा आहे.
चौदा महिन्याचा.
हा,
पहिल्यांदा कुठं काढलेलं आहे?
पहिल्यांदा आपल्या गावातच काढलं होतं, चोराडातच पहिलंच मैदान.
बर. हा.
आणि पहिल्याच मैदानाला आमच्या गावातलाच खोंड घातला होता.
हम्म.
मग आपला पहिलं मैदान आहे बारीक, हा कसं पळतंय का, त्याच मैदानात एवढी वासरांनी चर्चा केली की लय.
कसं पळतंय बघा. हम्म.
त्याच्यानंतर भरपूर फोन आलं. महत्वाचा विषय म्हणजे वासरूच आपल्याला द्यायचा नाही.
हम्म.
लय जणांचं फोन आलं भरपूर. आता म्हणजे बरेच म्हणजे अशी आत्ताची टॉपला बैल पळते ती त्यांचं फोन आलं, वासरू द्यायचं आहे का किंवा काय, हा त्यांचं त्यांचं फोन आलं.
म्हणजे जे टॉपला पळते त्यांचं सगळ्यांना फोन आला. अं, ग- पहिल्या पहिल्यांदा काय झालं का पहिल्या मैदानात?
अगदी अं, पन्नास फूट अंतर राहिलो होतं फक्त कच्चा संपायला.
हम्म. हम्म.
थोडीशी गाडी आपली तासात उतरली बैलाकडून.
म्हणजे अं, थोडं हे झालं.
हा हा.
त्यानंतर दुसरं मैदान कुठं काढलं?
दुसरं मैदान आमचं खाली गारळेवाडीलाच गेलो.
हम्म.
दुसऱ्या मैदानात गटपास वासरानं.
दुसऱ्या मैदानात घडलं.
दुसऱ्या मैदानात गटपास केला.
किती मैदान झाली ते?
मैदान मला वाटतं एक पाच सहा मैदान झाले.
सहा मैदानात दोन कुठं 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 राहिला?
त्यातली लगातार आता दोन मैदान राहिले. होळीच्या गावात त्या दिवशी कडनं फायनल गाडी लागली, सात नंबर केला.
हम्म.
त्या दिवशी आपला गाववाल्यांचाच बैल बापू शेटपिसाळ पंधरा पंचावन्न त्यांचा वादळ घातला होता.
हम्म. बर.
गाडी चांगली पळाली, गट शिमी शिमी अंतरानं चांगला दीड दोन टांग्यानं शिमी काढला आणि फायनल गाडी उलट्या खांद्यावर म्हणजे कडनच लागली.
बर. उलट्या खांद्यावर लागली.
हा, उलट्या खांद्यावर लागली, तरी पण आपला सात नंबर झाला. गाड्या चांगल्या होत्या.
सरळ गेली गाडी मात्र.
हो, सरळ गेली, सात नंबर झाला. शेवटी आता कडनं जरा फरक पडतोयच की.
बर. त्यानंतर आता म- चर्चा वासराची म्हणजे सर्वत्र चर्चा जास्त झाली कुठं चोराड्याच्या मैदानात.
काल काल हा कालचं मैदान झालं.
काल वासरूची पाल गट अं, आणि सेमी सेमी तर असा टांग्यानं काढल्या काढला.
हो, एक टांग्याने शिमी काढला.
मला सांगा अं, वासरू एवढं म्हणजे आजारात उठलं, पण अं, आता नाव आता अनेक लोक म्हणते ते वासरू द्या वासरू द्या, म्हणजे विकत पण द्या म्हणते, पायऱ्याला पण द्या म्हणते, मोठी मोठी लोक पायऱ्याला पण मागते.
हा. हो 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 हो.
वासरू अं, किती जणांना मागले अंदाजे?
सहा सात पार्ट्या झाल्या वासराला आतापर्यंत.
बर.
सहा सात पार्ट्यात अगदी लय पैशाला मागितलं, पण वासरूच द्यायचं ना, महत्वाचा विषय.
हम्म.
का तर आम्हाला ती देवानं गिफ्ट दिले का दिले.
हम्म.
मारता मारता खोंड वाचलाय ते.
बर.
शेवटच्या स्टेपवरनं खोंड परत आला, त्यामुळे तो खोंडच द्यायचा ना.
बर. मग ह्याच्यात मेहनत अं, काय सांगतात कुणाची जास्त म्हणजे?
युवराज पैलवान चोराडे लय मेहनत घेतली, चोवीस तास वासरापाशीच.
हम्म. हम्म.
असं म्हणजे कोणच म्हणत नव्हतं, अगदी त्याला बघितलं की डोळ्यातनं पाणीच याच.
म्हणजे एवढं वासरू हे असून नीट झालं.
हो,
मला सांगा अं, गुरु काय काय सांगतात ह्याला कुणी शिकवलं कसं?
शिकवलं म्हणजे तसं या वासराला जास्त शिकवायला लागलं नाही.
बर.
एक दोनदा चालवलं, तिसऱ्यांदा फेरा टाकला, फेऱ्याला असं एकारच करून पळालं वासरू.
हम्म. हम्म. हम्म.
चौथ्यांतर मैदानातच काढलं.
म्हणजे आणि आता सहा मैदानापैकी दोन मैदान गुलाल.
दोन मैदान गुलालात राहील.
मग आता अं,
त्यातली बी त्याच्या आधीची मैदान आपल्या चुकीमुळे फेल गेलं वासरू, नाहीतर वासरू फेल जात नाही.
हम्म.
त्याला बैल पुराला की गुलाल.
कसं नियोजन केलं ते कालचं मैदान?
कालचं त्या बैलवाल्यांचा फोन आलता, तांब्याचा भारत म्हणून, ती तिकडे पळूया म्हणत होती.
हम्म. बर.
पण आता आमच्या गावचं मैदान असल्यामुळे त्यांना म्हणला आपणच तिथं पळू, तुम्ही या.
हम्म. हम्म.
मग ती आली काल, ती पण पोरं एक नंबर. काल गाडीच पळाली मनासारखी.
गटाला का- कसं नियोजन झालं सेमीला काय झालं?
गटाला खाली ह्यांना दोन्ही पण वासरांनी खाली नेऊन झोपायचं सवय आहे.
बर.
खाली गेल्याच्या नंतर जसं खांद जसं गाडी योग्य वाटेल तसं आपण झोपतो खाली.
हम्म.
खाली झोपल्याच्या नंतर गाडी काल गटाला मोरान हाणली, अगदी न हाणता गाडी गटपास झाली, काहीच करायला लागलं नाही.
हम्म. बर.
शिमीला सोमान आणली वाकळवाडीला.
हम्म.
शिमीला तर एक टांग्यानं आता दोन्ही पण गाड्या आपल्या गटपास होत्या.
बर.
ह्यो तेवीस मध्ये पळाला, ह्यो बावीस मध्ये पळाला.
हम्म.
ह्याला जरा काय त्या बैलाचा प्रॉब्लेम झाला, काय गाडी गटपास झाला, शिमीला ह्याच्या बरोबर आली.
हम्म.
ह्या दोन्ही गाड्यात ह्यो राहिला फायनलला. शिमीला दोन्ही पण आपल्याच गाड्या.
मग तुम्हाला वाटत होतं आपलं कोण लाग- कोणी लागेल तुम्हाला का?
हा, आम्हाला वाटत होतं गाडी आपल्या फुटून लागावी तर काहीतरी होईल, म्हणून आम्ही दोघाला दोन पैर चांगलं केलं होतं, पण दोन्ही शिमीला एकातच आल्या.
हम्म. बर, हे लागला.
हा, तो लागला.
हे आता घेतलं की दिलं वासरू
हे अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये.
आणि ते घरचंच आहे.
हे काय घरचंच वासरू आहे, घरचंच आहे.
पण अं, वासराचं म्हणजे अं, पहिले हम्म काय म्हणायचे अठ्ठावन्न हजार म्हणले.
ह्याला हसायची सगळी आणलं तेव्हा एवढं पैसे कशाला दिले त्याला? हा, अठ्ठावन्न हजार रुपये कशाला दिले ह्याला?
बर,
गावातली काय काय म्हणली पंचवीस तीस हजार रुपये वासरू असलं भेटलं पाहिजे.
पंचवीस हजार. मग आज आज काय आहे परिस्थिती
हा, आज आता काय जी सगळ्याला दिसतेच, आज काय बोलायची आपल्याला गरज नाही.
आता? तर काय अनेक लोक तुम्हाला रोज फोन करते ते वासरू विकायसाठी, त्यांना काय सांगता तुम्ही?
हा, द्यायचंच नाही वासरू. कुणी जरी फोन केला किंवा काय तर वासरू द्यायचं नाही, फोनच करू ना.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे फोनच करू नका, वा- विकायच्या बाबतीत फोन करू नका.
हा, नाही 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 द्यायचंच नाही वासरू.
हम्म.
दोन्ही पण वासरू द्यायचीच नाही.
काय सांगा वासरावर किती विश्वास आहे तुमचा?
शंभर टक्के. आज माझ्या हिशोबानं जर ह्याला बैल पुरला तर आज आपण आता वय ह्याचं चौदा महिने, आज दात लावायला टॉपचं वासरू असू त्याची गाडी मारू शकतो, एवढा विश्वास आहे.
हम्म. हम्म. म्हणजे ह्याला बैल बैल पुरला तर
हा बैल पुरला पाहिजे त्याला.
म्हणजे आता बैल म्हणजे अं, कुठल्या पण मोठ्या बैलाच्या गाड्यात पळू शकतो.
कितीही मोठा बैल असू द्या, आपण काय अजून लय मोठा बैल घातला नाही, पण मला एक विश्वास आहे कितीही मोठा बैल असू द्या त्याला एक गुंजभर म्हटलं तरी वासरू कमी पडणार नाही. कवळा असल्यामुळे आपण लय मोठ्या बैलात हाणलं नाही वासरू, आणि दहा दिवसाच्या गॅपनच हाणतो.
म्हणजे म्हणजे पुढच्या पुढं किती पळावं ते कळत नाही.
हा, त्याला कळतच नाही किती पडावं.
खाली लय पळतंय का वर लय पळतंय कसं मग?
स्टार्ट टू एंड सुट्टी झाल्यापासून जी स्पीड आहे वासराचं, पुढे गेल्याच्या नंतर एक दोन उड्या जास्तीच पडेल पण कमी नाही येणार वासरू.
हम्म. पण वासरू सेमीला सुटताना बघितलं का तुम्ही? जर एकदम असं असं इकडे बघत होतो, एकदम सुटलं एकदम म्हणजे सरळ, म्हणजे एका दिवस जर तोंड बाहेर आहे म्हणल्यावर एखादं पण जी परत तोंड असं होतं ते असं करून पाहिलं.
हो हो हो, अगदी शहाणं म्हणजे कांड्याला धरायचं, कसंही कसंही सुटू द्या त्याला, त्याच्या डोक्यात नसतं का. हो, कसंही सुटू द्या, कसंही अगदी कांडा धरायचा, काय धरायला लागलं एवढं शान वासरू आहे.
हम्म. काय आता आदत आहे अजून दुसरं म्हणजे आदत वयात जास्त पळ म्हणजे पळते इतकं पळते, मग दुसऱ्या वयात किती पळ काय?
हो, त्याचं आता भविष्य आता सगळ्यांनी दिसतेच, काय सांगायची गरज नाही कोणाला.
हम्म.
अगदी पारखी माणूस आहे, ज्यांनी ज्यांनी मागितले ना जुनी जाणती माणसं आहे ती, त्यांना माहित आहे बैल काय जातीचा, किंवा जात जरी त्याची साधी असली तरी तुम्ही आज बघताय फक्त त्याला काय काय माणसं नावं ठेवली, पण आता तीच माणसं पायऱ्याला फोन करते.
हम्म. हम्म. बर, आता मला सांगा एक अं, विशेष विशेष बाब आहे की अं, ह्याला पायऱ्यासाठी एक दोन मला पण फोन आला की त्यांचं काय असेल ती येणं जाणं देऊ, पण बाबा ती वासरू द्या आम्हाला मिळवून. म्हणजे एवढं अजून आताशी दुसरा गोल करायचा.
नाही होय की बरोबर. हो,
पण अं, जर ह्याला जर अजून जर म्हणजे अं, किती दिवसात हाणताय तुम्ही आता सध्या?
दहा बारा दहा बारा दिवसांनी लय काय दाट काढत नाही का चौदा महिने वय आत्ताशी.
वासराच्या मालकाचं नाव काय?
अं, युवराज पहलवान चोराडे, संजय शेठ गारळे या दोघांच्या नियोजनात आणि ह्यांचं दोघांचंच वासरू आहे.
बर. होय.
हा, ही पण दोघांचंच वासरू, ही दोन्ही पण हम्म पहिल्यापासून.
आणि ही म्हणजे पहिल्यापासून ह्या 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 जावणीची म्हणजे पहिली जीवा शिवा पळत होती त्यांचा काय आज मग जीवा शिवागतच ही जोड झाली असं वाटतंय का?
हा, शंभर टक्के त्यांच्या पावलावर पाऊल शंभर टक्के वासर, दोन्ही पण वासर. आता ह्याला पण काही स्पीड कमी नाही, ह्याला फक्त ह्याला सुद्धा सांगतो, ह्याला सुद्धा बैल पुरला पाहिजे, दोन्ही खांदी वासरू.
बर. बर. मित्रांनो बघा, अं, महत्वाची गोष्ट वासर शिकवली किंवा अं, ह्या ह्याला ज्यावेळेस लंपी चालतं त्यावेळेस लय पडता काळ होता, काय परिस्थिती?
अतिशय वाईट परिस्थिती होती.
हम्म.
कोणच म्हणत नव्हतं की बाबा ती वस्तू जगल, पण आम्हाला आपलं डॉक्टर नितीन खाडे ही त्यांची ट्रीटमेंट आम्हाला योग्य वाटली आणि त्यांच्यामुळे ही दोन्ही वासरं जगली.
हम्म. हम्म. म्हणजे ही पण लंपी चालतो याला पण.
ह्याला लंपी झाला होता, डॉक्टर तुम्हाला सांगतीलच काय परिस्थिती होती.
हम्म.
ही म्हणजे दोन्हीही वासरं ह्याच्या तरी पोटातनं म्हणजे आतडी पडत होती बाहेर, संडासा वाटत म्हणजे त्याचं जे संडाची जागा सगळी ओपन आणि असं लहान पोरग कसं मुततंय तसं हे जर रक्त पडत होतं सारखं चालूच.
हम्म. हम्म. बर.
त्यातनं पण त्या डॉक्टर डॉक्टरने वासरं चांगली केली
बर. मला सांगा आता, अं, तुम्ही च- म्हणजे तुम्ही जुना आणि जाणत बैल म्हणजे मालक आहे, ड्रायव्हर आहे, पण अं, ह्या दोन्हीपैकी काय वाटतं तुम्हाला कुठलं टॉप वासर?
दोन्ही पण.
हा.
ह्याच्यात म्हणजे कमी जादा नाही आणि एक चारच महिने जाऊ द्या, ही दोन्ही वासरं आहे ती पुन्हा आपण फक्त शानपण आलं पाहिजे.
हम्म. एवढे आता काय अजून एवढं लहान आहे ती चौदा महिन्याचा, किती महिन्याचा?
हे आता सतरा सतरा महिन्याच आहे.
हम्म. तुमची जीवा आणि शिवा पळत होती पहिली.
जीवा शिवा राजा बाजा, जीवा शिवा हे विठोबा कृष्णा गारळे त्यांची बैल ही, त्यांच्यापाशी जुगार होता.
हा. हा. बर. हा.
ती जुगार मी पळवत होतो. त्यांच्यापासून एक जीवा म्हणून अं, नाही पिंट्या म्हणून आम्ही वासरू आणलं होतं. मग त्याच्यातनं आमची ओळख झाली.
बर.
मग त्यावेळी आम्ही ओळख झाल्याच्या नंतर परत त्यांच्यात एक जुगार म्हणून होता, तो जुगार पळवीत होतो.
बर.
आदत असताना आदत असताना बारा लाख रुपयाला वासरू मागित होती, तरी पण दिलं नाही आणि वासरू सातव्या आठव्या दिवशी वासरू मेलं.
हम्म.
मग त्याच्यानंतर त्यांनी आता काय करायचं म्हणून आम्ही गेलो आणि एका टायमाला दोन वासरं आणली.
हम्म.
मी हिथनं चोराडातनं गाडीवरून तिथं जायचो, तिथं फेरं टाकायचो आणि तिथनं माघारी यायचो.
बर.
आणि असं करता करता पुन्हा योग शिवा इकडं आणला आणि जीवा तिथं ठेवला आणि त्या दोन्हीच्या गाडीची जुळली. लगातार दोन्ही वासरं आदत असताना लगातार बावीस फायनल घेतल्या होत्या
आदत मध्ये बावीस फायनल घेतलेली ह्या दावणीने, म्हणजे ही म्हणजे दावणीच म्हणजे दावणीला काय काय लक्ष्मी म्हणजे आपण म्हणतो नाही, पण ही नशीब दावणीला पण जी लक्ष्मी असते.
मैदान ओपनची.
कारण कसं होतं एखाद्या दावणीला कंटिन्यू पोहते ती वासर, काय काय वर्ष वर्ष दोन दोन वर्ष गुलाल नाही किंवा गट पण गावत.
नाही बरोबर आहे, पण म्हणजे जे जी नीतिमत्ता चांगली आहे ती जी वस्तू वाया जाणार नाही त्याला आज ना उद्या त्याला म्हणजे गुलाल ह्यो नक्कीच.
तर आता मला सांगा, शिवा सुरू त्या दिवशी चोराड्याला पाहिल्यानंतर अनेक लोकांच्या नजरा म्हणजे इथपर्यंत लोकांचे म्हणजे इतकं वासरू पळते, अं, काय काय सांगतो?
आमच्यापाशी एक शिंगी जीवा म्हणून होतो वासरू. आम्हाला आम्ही नाव कोणाचं घेणार नाही, पण त्या माणसाच्या मागं आम्ही लागलो, बाबा रे गावचं मैदान आहे, तुला वीस हजार रुपये देतो, फक्त तुझं वासरू आमच्या बैलाला दे. त्यानं नाही दिलं आणि नशिबानं त्याची ना आमची एका सीमेला गाडी आली त्याच मैदानात, आणि तिची गाडी सीमेला गाडी मारली.
त्या दिवशी त्याच मैदानात. हा हा
सीमेला गाडी मारल्याच्या नंतर सुद्धा त्याच्या मागे लागलो, बाबा मला दे गावचं मैदान आहे, दे बैल, वीस हजार रुपये तुला देतो, एकावन्न हजार रुपये बक्षीस होतं, वीस हजार रुपये तुला देतो म्हणलं.
किती दिवस झाले?
दोन वर्ष झाली की त्यानं नाही दिला बैल.
बर हा बर
आणि ज्यांना ज्यांना माझी म्हणजे जीवा शिवा पळत असताना ज्यांना ज्यांना मी बैल आपली स्वतःची गाडी पळत असताना बैल फोडून दिली पायऱ्यातनं, म्हणजे स्वतःची गाडी पळत असताना दुसऱ्याला बैल दिली, आणि ती सुद्धा आता आपल्याला जवळ करत नाही, ती समोरनं गेलं तर बोलत नाही ती.
बर
त्याच्यानंतर ह्यो आमचा एक शिंगी जीवा होता, त्या जीवाच्या टायमाला पण हीच परिस्थिती झाली, आम्हाला कुणीही बैल दिला नाही. त्याच्यामुळं आम्ही तीन वासरं घेतली होती, त्याच्यात ही दोन वासरं चांगली निटावली ती या, त्याच्यामुळे ही वासरं आम्ही विकणारच नाही. आमची ही अठ्ठावन्न हजार रुपयाचं वासरू आहे, ही तरी फुकटचं वासरू आहे, काय आहे तवा घरचंच आहे.
घरचंच आहे म्हणजे. पण आता तुम्हाला जेव्हा शिवाजी आठवण येते या वासराकडे बघून.
जीवा शिवा जीवा शिवाचीच आठवण. आणि तेच या दोन्हीही वासरासनी जी जी बैल घातली ती आम्ही वायदी देतो.
आता मला सांगा, अं, शी कधी हाणून बघितली गाडी?
ओपनच्या मैदानात आणली या, ओपनच्या मैदानात दोन नंबरला टाका टाकी म्हणजे एक दोन फूट म्हणजे लय झाले.
हाणली का? किती नंबरला होतं का? टाका टाकी.
ज्या गाडीकडे बार खाल्ला ती गाडी त्या गाडीने तीन नंबर केला.
बर मित्रांनो बघा, ते ज्यांनी ह्यांना गटाला गटाला गाडी ह्यांची मारली त्यांनी तीन नंबर केला. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे दोन्ही पण म्हणजे अशी किती पळवून किती नाही
दोन्हीलाही कळत नाही आणि ही दोन्ही वासरं फोडून राहणार पण नाही ती, इतकी ह्यांची म्हणजे मैत्री आहे.
बर मला अं, कळलं की ही दोन्ही जोडी तुम्हाला लय मोठ्या किमतीला मागितली. कितीला मागितली?
आता पंधरा लाखाला ही जोडी मागितली होती, आता नुसतं एकट्यालाच दहा लाख रुपये देतो म्हणते ती, पण आम्हाला द्यायचीच नाही ती ना.
हा. म्हणजे जोडी त्यावेळेस अं, ह्याला तर अजून गट हम्म.
ज्यावेळी ओपनच्या मैदानात, ज्यावेळी ही ओपनच्या मैदानात मला वाटतं ह्यांचं दुसरं तिसरं मैदान असेल, मग आदतचे मैदान होतच होती, मग त्यावेळी ह्यासनी बैल घालायचं म्हणलं की मग ती दे पाच हजार, दे सात हजार, दहा हजार ह्याची म्हणायची. जाऊ दे म्हणलं, कुठं आपल्याला लय भाडं द्यायचं आहे, गावातल्या गावात मैदान, ओपनच्या मैदानात दोन्ही झांकली आणि जी वासराची दोन्ही पळाली, तिथनं हवा झाली.
म्हणजे तेव्हा मला वाटते गटाला तुम्ही दोन नंबरला उतरला, पण मोठ्या
त्यावेळी त्यो त्यावेळी त्यो अकरा महिन्याचा होता, तेरा महिन्याचा होता.
अकरा महिन्याचा ह्यो बर तेव्हा तुमची पंधरा लाखाला मागितलेली पहिल्या फेऱ्यावर.
हा हा पहिल्या फेऱ्यावर.
आ- आता आता अनेक लोक म्हणजे अनेक लोकांची नजर आहे.
अनेक लोकांची नजर आहे, पण आम्हाला कोणी बैलच दिली नाही ती, त्याच्यामुळे आम्ही जोडी फोडणारच नाही, जोडी फोडणारच नाही.
तुमच्या डोक्याला की ह्याला त्याला वायदी देत बसण्याबरोबर आपली घरची आणायची.
वायदी आम्हा आम्ही अजून पण ह्यासनी वायद्या दिली, पण आम्ही कुणाची रुपये वायदी घेणार नाही.
आता ही घरची गाडी पळते, म्हणजे घरची गाडी पळते तुम्हाला म्हणजे जरा एक प्रकारे घरची गाडी पाहिल्यानंतर काय ते समाधान काय असतं?
हो, घरची गाडी पळाल्यानंतर सगळीच खुश होते ती.
हम्म.
तिकडे मार खाल्ला तरी पण दोन्ही आपली जायची, कोणाला रुपये देणं नाही ना घेणं नाही, काय हजार पंधराशे दोन हजार भाडं जाईल.
हम्म.
पण जी जी आमची आपली पैलवान गँग जी एवढी सगळी आहे त्याच्यामुळे त्यात आता काय बाकीचं काय खाण्यापिण्यावर नसते ती.
मित्रांनो अं, महत्वाची गोष्ट टीम म्हणजे वासरा वासरा येते पण टीम इतकी यांची मजबूत आहे बस. बरं आता मला सांगा अं, सर म्हणजे आता अं, ही जी बावीस मध्ये पळाला आणि काल चोराड्याच्या मैदान आणि सेमी चार जर वासरू बघेल तर अं, म्हणजे एवढं पळते वासरू की मला वाटत नाही की आदत म्हणजे आदतची टॉप तीन आहे ती त्यात एक असल्या वाटते मला.
नक्कीच, कारण काल तुम्ही बघाल ना तर तेवीसव्या गटात वासरू पळालं. चार नंबर सेमीत दोन्ही गाड्या आपल्या त्याच एका सेमीत आल्यामुळं एक फायनलला राहिलं.
हम्म. हम्म.
फायनलला गाडी एक नंबर तासानं कडनं वासरानं तीन नंबर केलाय.
हम्म. हम्म.
तीच जर गाडी मध्ये असती तर काल आपला एक नंबर होता.
हम्म.
आणि सलग दुसरा मैदान आहे, म्हणजे सलग दुसरा गुलाल आहे.
हम्म.
होळीचा गाव सतरा तारखेला आणि वीस तारखेला चोराडे.
बर.
आणि आपली अशी इच्छा आहे की पूर्ण पैलवान ग्रुपची किंवा सुद्धा आता ह्यावेळी हॅट्रिकमध्येच न्यायचं, तिसरा गुलाल आपल्याला सलग पाहिजेच.
बरोबर. बघा मित्रांनो मित्रांनो मला एक म्हणायचं आहे की बाबा हे अं, कालचं जे वासरू पाहिलं ती जर अं, मोठ्या आता ही अं, फुडून फुडून मैदान आहे ते अनेक अनेक लोकांना वाटलं की याला कमी कमी बैल येते म्हणून नंबर करते, पण हे मोठ्या मैदानात सुद्धा राहू शकतो वासरू, एवढं वासरू जोरात पळते, फक्त बैल पुरला पाहिजे असा वासरू आहे.
हो नक्कीच.
तर अं, मला सांगा ही लंपीतनं उठवलं मला बघा मित्रांनो, आणि वासरू मारता मारता वाचवलं ज्या व्यक्तीने वाचवलं म्हणजे एक देवदूत म्हणायला लागेल. आणि एवढ्या मोठ्या मानाची माणसं आहे ती डॉक्टरच्या नावाखाली गाडी पळवली. काय सांगता डॉक्टर?
हा नमस्ते, मी डॉक्टर नितीन खाडे, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यक दवाखाना चोराडे.
हं. हं. बर.
आणि सुरुवातीला मी आल्यानंतर इथे ह्या बैलाला बघितल्यानंतर एक दहा दिवस आजारी होते हे अं, कोण सांगली, मिरज, कराड ह्या भागातून त्याचा उपचार होत होते, पण अं, उपचाराला काही रिस्पॉन्स मिळत नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर आम्ही महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या ज्या लंपी स्किन डिसीजचे जे गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईननुसार त्याच्यावर उपचार सुरू केल्यानंतर आम्हाला दोन तीन दिवसात हळूहळू हळू त्याला फरक जाणवत गेला आणि आता बऱ्यापैकी ते व्यवस्थित तंदुरुस्त झालेलं आहे.
हम्म. बरं, आता काल म्हणजे तुम्ही न- त्याच्यावर उपचार केलं आणि काल तुमच्या नावावर गाडी पाहिली आणि मला वाटतं गुलालात राहील, ही आनंद वेगळा आहे. या गुलाल नावावर गाडी पळवायसाठी तर लोक लाख लाख रुपये खर्च करतील.
हो, बरोबर आहे. हे आ- आमच्यासाठी बी अभिमानाची गोष्ट आहे. मा माझ्या स- हे मला पण माहित नव्हतं की ही गाडी काल माझ्या नावावर प पळवलेली आहे.
हं. हं.
आणि असं एवढं शेतकरी जे प हे आहेत, बैलगाडा मालकाचे जे हे आहेत, त्यांना बी आमचं काहीतरी घेणं लागतं, पण त्यांनी बी आम्ही आमचं अं, कर्तव्य केलं आणि त्यांनी पण त्या कर्तव्याला उपकार हा परतफेड आम्हाला ह्या स्वरूपात आम्हाला न विचारता त्यांनी माझ्या नावावरती काल गाडी पळवलेली.
त्याचा उपकार फे- म्हणजे माघारी परतफेड केली. हम्म. हम्म. बर, काय हो सांगचाल वासरांविषयी, काय सांगचाल?
वासराशी वासर चांगलीच पळत्यात की मोठे पैरे करीत द्यायला खासखुस करतात.
हम्म. हम्म. काय सांगशील बाबा?
मी आता ह्याच्यापाशीच असतो.
हा.
म्हणजे हा आता लय शांत खोंड, ह्यो सुद्धा आणि तो सुद्धा.
हम्म. तुला शांत आहे पण आम्हाला मारतोय, त्याचं काय करायचं?
हा, म- मला आणि वडिलांनी म्हणजे युवराज पहिलवान ते माझे वडील आहेत, आम्हाला नाही मारत.
हा. हम्म. हम्म. दोघालाच मारत नाही, सगळ्याला मारते.
हा, आणि मम्मीला सुद्धा नाही मारत.
बर, म्हणजे हा.
आणि वाईट परिस्थितीत आमच्या पप्पाने आणि मम्मीने त्या वासराला लय साथ दिली.
हा. म्हणजे वाईट परिस्थिती होती ज्यावेळेस वाटत नव्हतं की बाबा ही वासरू उमजवल.
हा, जगल असं वाटत नव्हतं त्या टायमाला या दोघांनी लय कष्ट घेतले.
हा. बर, तर मित्रांनो संजय शेठचे चिरंजीव आहेत.
आम्हाला लय अभिमान झाला, आमच्या लय आनंद झाला आम्हाला.
हा.
आम्ही खास बँगलोरवरनं बघायला आलतो.
बर, म्हणजे काल तुमचं आले हेल्पटा नाही केला त्यांनी.
हा.
बर बाळा, काय सांगशील वासराविषयी?
ही ही माझ्या सगळ्यात फेवरेट वासरू आहे.
हम्म. पण खूप छान वासर पळाली. मला वाटतं चोराड्याचं मैदान बघितल्यानंतर तुम्हाला कळेल वासर खरोखर पळाली आणि सेमी एकाच लागली होती. धन्यवाद.